आज आपण अजिबात कडू न होणारे मेथीचे लाडू कसे बनवायचे ते पाहणार आहोत. त्यासाठी सगळ्यात आधी मेथ्या अशा पद्धतीने हलक्याशा गरम करायच्यात आणि मिक्सरमधून त्याची पावडर तयार करून घ्यायची. आता यामध्ये आपल्याला दूध घालायचे आणि दुधामध्येही मेथी पावडर अशा पद्धतीने भिजवून बाजूला ठेवायची. आता यासोबतच आपल्याला किसलेलं सुकं खोबरं, खारीक, डिंक, बदाम, अक्रोड घ्यायचं आहे, काजू घेतलेले आहेत, गोडंबी देखील घेतली आहे, खसखस, उडीद डाळ आणि गव्हाचं पीठ घेतले आणि गरजेप्रमाणे तूप घ्यायचे. आता सगळ्यात आधी खारीक खोबरं असं एकत्र करायचे आणि मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं. यामुळे मिक्सरही खराब होत नाही आणि खारीक खोबरं व्यवस्थित बारीक होतं. तर यानंतर उडीद डाळ अशा पद्धतीने भाजून घ्यायची आणि त्याचं मिक्सरमधून पीठ तयार करून घ्यायचं. आता खसखस अशा पद्धतीने भाजून बाजूला ठेवायची. थोड्या तुपामध्ये घेतलेला सगळा सुकामेवा हलकासा परतून घ्यायचा आणि बाजूला ठेवायचा. आता त्याच कढईमध्ये पुन्हा तूप घ्यायचं आणि त्यामध्ये डिंक व्यवस्थित आपल्याला तळून घ्यायचा आहे. नंतर आणखी तूप घालायचं, गव्हाचं पीठ यामध्ये चांगलं भाजून घ्यायचं कमी फ्लेमवरती आणि याचमध्ये पीठ व्यवस्थित भाजल्यानंतर उडीद डाळीचं पीठ देखील घालून मिक्स करायचे आणि दोन्ही एकत्र आपल्याला भाजून घ्यायचं. नंतर यामध्ये मिक्सरमधून बारीक केलेला डिंक, ड्रायफ्रूट्स, खारीक खोबरं सगळं घालून मिक्स करून घ्यायचं. आता एका कढईमध्ये पुन्हा तूप घ्यायचं, भिजवून ठेवलेली जी मेथ्याची पावडर होती ती चांगली आपल्याला परतून घ्यायची, त्यामध्ये मॉइश्चर अजिबात राहायला नको. नंतर सगळं साहित्य एकत्र करायचं, त्यामध्ये गूळ घालायचा, जायफळ पूड किंवा सुंठ पावडर घालून मिक्स करायचं आणि एकदा हे सगळं मिक्सरला फिरवून घ्यायचं आणि याचे लाडू वळवून घ्यायचे. अतिशय टेस्टी असे लाडू होतात, दोन तीन महिने व्यवस्थित टिकतात आणि अजिबात कडूही होत नाहीत.